कुणाल कामराच्या सेटची तोडफोड करण्यात आली आणि या प्रकरणी आता सर्व 12 शिवसैनिकांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. वांद्रे कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावली. कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर एक गाणं सादर केलं होतं, विनोद केला होता. या प्रकरणी शिवसैनिक आक्रमक झाले आणि कुणाल कामराच्या सेटची तोडफोड केली. दरम्यान या प्रकरणी आता 12 शिवसैनिकांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. वांद्रे कोर्टानं ही न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान शिवसैनिकांच्या या सगळ्या धुडगुसानंतर कुणाल कामराच्या सेटची तोडफोड केल्यानंतर कुणाल कामराने एक ट्विट केलंय. पुढे जाण्याचा एकमेव मार्ग असं त्यानं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. हातात संविधान धरलेला फोटो शेअर करत त्यानं ट्विट केलंय. एक प्रकारे कुणालनं हे सूचक ट्विट केलंय. पुढे जाण्याचा एकमेव मार्ग, the only way forward असं ट्विट कुणाल कामरा याने केलंय. हातामध्ये संविधान घेत त्यानं हा फोटो शेअर केला. एक प्रकारे कुणालनं सूचक ट्विट केल्याचं पाहायला मिळतं.
संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत. त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही.